नाशिकच्या मनमाड मध्ये शांतीनगर भागात रस्त्याची दुरवस्था पाहायला मिळते रस्त्याच्या खड्यात पडून अनेक नागरिकांची दुचाकी घसरून अपघात झाले वारंवार मागणी करूनही नगरपालिका प्रशासनाकडून दखल घेतली जात नसल्याने येथील माजी नगरसेवक लियाकत शेखे यांनी चिखलमय खडड्यात लोडून निषेध केला यावेळी संतप्त नागरिकांनी जोरदार घोषणाबाजी करत पालिकेवर मोर्चा काढला यावेळी आंदोलकांनी या पालिका प्रशासनाला चांगलेच धारेवर धरक मा चा का या आंदोलन सुरू केले जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार आंदोलकांनी केल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता पालिका प्रशासनाने तातडीने या भागातील रस्त्याचे काम हाती घ्यावे अन्यथात्रीवे आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी आंदोलकांनी या दिला आहे आवाज जनतेचा न्यूज मुख्य संपादक अनिल शेख मनवाड आज जो आंदोलन करण्यात आलेला आहे तो आंदोलन मनमाड शहरातल्या प्रभाग क्रमांक सोळामध्ये हे पूर्ण रस्ते खराब चिखलने भरून गेलेले आहे पूर्ण जे करंजनची जे पाईपलाईनचे काम केलेले आहे हो ते पाईपलाईनच्या कामामुळे त्यांनी चांगले रोड उकडून त्या रोड उकडूनल्यानंतर त्यांना पूर्ण चिखलने भरलेले आहे आणि शिवर्ना वारंवार या रोडची करोना हॉस्पिटलच्या या रोडची दखल आम्ही वारंवार दिली तरीसुद्धा त्यांनी काही काम दखल घेतली नाही एक पण दखल घेतली नाही महिना झाला त्यांना आंदोलनची आपण दिलेली आहे त्यानंतर आज जर त्यांनी काम नाही केलं तर याच्यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन आम्ही करू त्या चिखळामध्ये लोटून पूर्ण भरून आम्ही पूर्ण लोक इथं थांबलेले आहे या चिखळामध्ये पूर्ण भरलेले इकडं लोकं पडतात चांगले चांगले लोक अक्षरशः पडलेले म्हातारे माणसं दवाखाने इकडं मेडिकल आहे शाळा आहे इतकं त्रास आहे लोकांना चालता येत नाही आणि हा सुव्य झोपलेले आहे का प्रशासन झोपलेलं आहे का जर प्रशासन म्हणतो का एवढं काम मानमा शाळाचा विकास चालू आहे मग हा विकास कोणता विकास आहे पूर्ण गटारी नाले सर्व भरलेले लाईट नाही आहे रोडवरती चालू शकत नाही माणूस मग कोणता विकास या आमचे मागणे एवढेच आहे आमचा हा जोड रोड आहे हा रोड तात्पर्य चालू करावा डब्ल्यू एम तरी करावा आणि हे जेवढे पण आता जे खोदली गेलेली आहे करुनांची पाईपलाईनने जे खड्डे खोदलेले त्या खोड्ड्यामध्ये ते बुजवण्यात यावे त्याचे दगडे बिगडे काढण्यात यावे आणि त्या, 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 त्या लोकांना चालता येईल इथपर्यंत तरी काम करून द्यावे त्यांनी प्रशासनानी मागणी जर मागणी याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू आम्ही आणि हे भयंकर आंदोलन करू का प्रशासन तव जागेल काय आमच्याकडून काय चुकी झाली